नमस्कार, मी रीना मडवी, Assal Agri Mejwaniमध्ये आपलं स्वागत आहे. आजचा आपला मेनू आहे कोलंबीचं कालवण. वाटणासाठी साहित्य: ओल्या नारळाच्या खोबऱ्याचे तुकडे 1 वाटी, 1 वाटी कोथिंबीर, एका मिरचीचे तुकडे, अर्धा इंच आल्याचा तुकडा, लसणाच्या 4 पाकळ्या. थोडंसं पाणी टाकून वाटण बारीक वाटून घ्या. वाटण इतकं बारीक असावं. एका कढईमध्ये 5-6 चमचे तेल ॲड करत आहे. 2 बारीक चिरलेले कांदे. कांदा मऊ होईपर्यंत परतवून घ्या. आलं लसूण मिरचीची पेस्ट 1 चमचा. गोल्डन कलर येईपर्यंत परतवून घ्या. कांद्याला व आलं लसूण मिरचीला छान गोल्डन कलर आला आहे. अर्धा चमचा हळद, मोठे 2 चमचे आगरी मसाला. मसाले तेलामध्ये परतवून घेऊ. 20 कोलंब्या ॲड करत आहे. एका बटाट्याच्या मध्यम आकाराच्या फोडी ॲड करत आहे. 1 बाउल फिश करी वाटण ॲड करत आहे. 2 बाउल पाणी ॲड करत आहे. चवीनुसार मीठ.
कोलंबीचं कालवण शिजायला 25 मिनिटं लागतील. 10 मिनिटं झाली आहेत. कालवण हलवून घ्या. कालवणाला आंबटपणा येण्यासाठी कैरीच्या 4 फोडी ॲड करत आहे. 25 मिनिटं झाली आहेत. कालवणाला छान घमघमाट वास सुटला आहे. मी कालवणाची ग्रेव्ही घट्ट ठेवली आहे. तुम्हाला जर कालवण पातळ पाहिजे असेल तर पाणी ॲड करा. कालवणातलं बटाट छान शिजलं आहे. गरमागरम कोलंबीचं कालवण रेडी आहे.